सही जवाब है आपका।
ॲक्शन.
Sorry sorry. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच. काय माहितीये का, काय तुम्ही अजूनही त्या पहिल्या भागावरच अडकलाय का, की मस्त लॉटरी वगैरे लागली तर, कौन बनेगा करोडपतीमध्ये जिंकलो तर मग लखपती होणं शक्य आहे. अहो कशाला दिवा स्वप्न बघताय? साधं आणि सोपं आर्थिक नियोजन जर करू शकलो तर सहजपणे लखपती, आता लखपती म्हणायचं का लखपत्नी, फालतू जोक नको द्यायला, पण लखपती बनता येतं. कसं? तर त्याच्यासाठी आज मी तुम्हाला 5 गुरुमंत्र सांगणार आहेत. ते जरी तुम्ही फॉलो केले तरी तुम्हाला नक्कीच लखपती बनता येईल. चला वळूया पहिल्या गुरुमंत्राकडे. आणि जसं आपण म्हणतो ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, तसंच पगारापेक्षा आर्थिक शिस्त श्रेष्ठ, हे नक्की लक्षात ठेवा. आता आर्थिक शिस्त म्हणजे मी नक्की काय करायचंय ह्याच्यासाठी मी तुम्हाला 3 मुद्दे सांगणार आहे. ओके, सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे काय, जे काय तुम्ही खर्च करणार आहात ते महिन्याच्या सुरुवातीला एक बजेट तर बनवा. म्हणजे आता उदाहरणार्थ आता फेब्रुवारी महिना सुरू होतोच आहे, तर तुम्ही एक साधारण अंदाज लावा ना की फेब्रुवारी महिन्यात माझे काय काय खर्च होतील हे लिहून काढा. त्याच्यानंतर जसा जसा खर्च होतोय फेब्रुवारी महिन्यामध्ये तो खर्च सुद्धा लिहून काढा. म्हणजे एक झालं बजेटेड म्हणजे अपेक्षित खर्च, आणि जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल खर्च करताय तो झाला तुमचा खरा खरा खर्च. आणि मग तुम्ही काय करू शकता की केवढा अपेक्षित होता वर्सेस केवढा झाला खर्च, ह्याची तुम्ही एक तुलना करू शकता. आणि ही तुलना कधी करणार तुम्ही? महिना अखेरी. ओके, सो 3 टप्प्यात कळालं तुम्हाला. आधी बजेट महिन्याच्या सुरुवातीला, ऍक्च्युअल खर्च हे महिना चालू असताना, आणि एक त्याचा आढावा घेणे परत शेवटी, ते झालं महिन्याच्या शेवटी. आता महिन्याच्या शेवटी जेव्हा तुम्ही चेक कराल तेव्हा एवढंच बघायचंय की काही ठिकाणी अननेसेसरी खर्च झाला का, आणि जर अननेसेसरी खर्च झाला असेल तर तो पुढच्या महिन्यात तरी टाळायला विसरू नका. आता वळूया दुसऱ्या गुरुमंत्राकडे, आणि तो म्हणजे पहिलं पाऊल लाख मोलाचं. काय पहिलं पाऊल म्हणल्यावर हे आठवलं का? मान्य आहे तुम्ही विशीत आहात, त्याच्यामुळे अशी स्वप्न बघणार आहात, पण हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच महत्वाचं आहे आर्थिक नियोजन ना. पण आर्थिक नियोजन करताना बरेच जण म्हणतात, अहो लखपती होणं म्हणजे फार लांबची गोष्ट आहे हो, आत्ताशी आमचा पगारच आहे let us से 20,000 रुपये, 25,000 रुपये, त्याच्यातनं कुठनं काय नियोजन येणार आहे, त्याच्यातनं कसं काय लखपती बनणार? बरं, हे तरी झालं ज्यांची नोकरी लागली आहे त्यांच्यासाठी. अनेक मुलं अशी म्हणतील, अहो आम्ही आत्ताच विशीत आलोय, आत्ता आमचं वय वर्ष 20 आहे, अजून तर आमचं एज्युकेशन, अजून आमचं शिक्षण संपायचंय, तर आत्तापासून आम्ही कशी काय बरं financial planning करू शकतो, आत्तापासून कशी काय गुंतवणूक करू शकतो? तर मी दोन्ही सिनारिओज घेणार आहे. एक म्हणजे अजून ज्याला नोकरी लागलेली नाही तो किंवा ती व्यक्ती सुद्धा कशी लखपती बनू शकते, आणि एखादी व्यक्ती ज्याला नोकरी लागलेली आहे तो किंवा ती सुद्धा कशी लखपती बनू शकते. त्याच्यासाठी हे बघा, मी आली आहे rachanaranade.com वेबसाईटवरती, अर्थात rachanaranade.in वरती सुद्धा फायनान्शियल कॅल्क्युलेटर आहे, तिकडे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. सो आता मी येते इथे SIP कॅल्क्युलेटरवरती. ओके, आता इथे आल्यावरती आपण बघूयात, जर एखादा व्यक्ती ज्याच्याकडे आज नोकरी नाही, ओके, विशीतला मुलगा आहे, अजून त्याचं शिक्षण चालू आहे, पण I am sure विशीतला मुलगा ज्याचं शिक्षण चालू आहे त्याला आई वडील नक्की काही ना काहीतरी pocket money नक्की देत असतील. आणि अशा व्यक्तीनी जर अगदी 500 रुपयाची SIP केली, किती वर्षांसाठी केली बघा, लेटेस्ट 10 वर्षांसाठी त्यांनी SIP केली, कारण आपण म्हणलो ना 20 ते 30 या वयोगटात, मग 30 ला केक कापायचे एक दिवस आधी पकडूयात, म्हणजे मग विशीत गोल पूर्ण होईल, बरोबर. सो 10 वर्षांसाठी SIP करायची. किती टक्के आपण परतावा म्हणूयात इथं, व्याजपेक्षा परतावा म्हणूयात आपण, कारण जर त्या व्यक्तीने एखाद्या इंडेक्स mutual fund मध्ये जर पैसे गुंतवले तर या 500 रुपयाचे 10 वर्ष जर एखाद्या व्यक्तीने नियमित गुंतवले 12% परताव्याने, तर किती होत आहेत बघा, 1,16,170. म्हणजे लखपती होणं शक्य आहे फक्त 500 रुपयाच्या मासिक SIP मधनं, बरोबर. आता तुम्ही म्हणाला यार रचना 1,16,000 फारच कमी आहे ग, पण तुम्ही गुंतवणूक पण 500 रुपये करताय ना. मग आता जर तुम्ही एखादा व्यक्ती असा घेतला की लेटेस्ट से आता वय वर्ष 22 आहे, ओके, आणि त्या व्यक्तीने ठरवलं की चला मी तर आता थोडी जास्ती गुंतवणूक करतो, लेटेस्ट से ती व्यक्ती आता म्हणजे पगार कमवते आणि लेटेस्ट से 6,000 रुपये त्या व्यक्तीने SIP करायची ठरवली. किती वर्षांसाठी? पण 22 पूर्ण आहे ना, त्याच्यामुळे आता हातात फक्त 8च वर्ष आहेत आणि रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे बघा 12. तर हा व्यक्ती सुद्धा ओहो हो 9 लाख, एक थोडंसं SIP वाढवून टाकूयात आपण, 6,500 साठी आपण एनकरेज करूयात आणि मग बघू किती होतंय. 6,500 रुपये जर केले तर 10.5 लाख, म्हणजे आपण इंग्लिशमध्ये याला मिलियनेअर म्हणतो. मिलियनेअर म्हणजे काय, 10 लाख पेक्षा जास्त, 10 लाख म्हणजे 1 मिलियन. तर हा व्यक्ती 6,500ची जर त्या व्यक्तीने SIP केली, 8 वर्षांसाठी केली, म्हणजे वय वर्ष 22 ते 30, तरी सुद्धा त्या व्यक्तीकडे 10,50,000 रुपये जवळजवळ जमणार आहेत. काय शक्य आहे ना? मी तर लखपती म्हणजे 1 लाख आणि दशलक्ष 10 लाख बद्दल सुद्धा तुम्हाला सहज गणित मांडून दाखवलेलं आहे. आता लखपती होण्यासाठी पहिला मुद्दा आपण काय बघितला की खर्चांवरती नियंत्रण ठेवणं, त्याच्यासाठी बजेटची संकल्पना आपण शिकलो पहिल्या मुद्द्यात. दुसऱ्या मुद्द्यामध्ये आपण शिकलो की नुसतं बजेट करून उपयोग नाही, अहो ऍक्च्युली पहिलं पाऊल टाकायला तरी लागतं गुंतवणुकीच्या क्षेत्रात. त्याच्यामुळे आपण म्हणलो SIP सुरू तर करा.
पण आता आपण तिसऱ्या मुद्द्याकडे वळूयात आणि तिसरा मुद्दा आहे की चूक छोटी पण तोटा मोठा असंही होऊ शकतं. म्हणजे काय? आता तिसरा मुद्दा सुद्धा परत खर्चांशीच निगडीत आहे. ओके, तुम्ही एका ठिकाणी SIP करताय हे तर म्हणताय, पण SIP जेव्हा मगाच्या उदाहरणात मी तुम्हाला सांगितलं 6,000 6,500ची SIP जर करायची असेल तर तेवढी बचत तर व्हायला पाहिजे ना, तर तुम्ही तेवढे गुंतवू शकता. आता इथं चूक छोटी किंवा चुका छोट्या कशा असू शकतात ह्याचं एक छोटंसं उदाहरण देते. आजकाल बरीचशी विशीतली जी पोरं आहेत ती मी तर म्हणू शकते 90-95% जण इंस्टाग्रामवर आहेतच. आणि इंस्टाग्रामवर ते काय बघतात, लोक त्यांच्या त्यांच्या आयुष्यात किती सुखी आहेत असं त्यांना जे वाटत असतं ते ते इंस्टाग्रामवर बघत असतात. अहो याच्याकडे किती भारी जॅकेट आहे, मग मला पण जॅकेट पाहिजे. मग लगेच जाणार बाजारातनं काय 500 रुपये कुठनं कुठनं तरी जाऊन ते एक जॅकेट घेऊन येणार. मग दुसऱ्या फोटोत आहा काय बूट आहेत, मला पण बूट पाहिजेत. झालं गेले आणि 1000 रुपयाचे बूट घेऊन आले. तिसऱ्या ह्याच्यात काय स्मार्ट वॉच आहे, चला मी पण स्मार्ट वॉच घेऊन येतो. आता बघा खर्च एक जो होता, एक 500 रुपयाचं जॅकेट, खर्च छोटा होता, पण जेव्हा तुम्ही जॅकेट पण घेताय, तुम्ही शूज पण घेताय, तुम्ही स्मार्ट वॉच पण घेताय, तुम्ही अजून काही फॅन्सी गोष्टी घेताय, सो खर्चांच्या बाबतीत सुद्धा थेंबे थेंबे तळेसाचे होतं. सो अनेक वेळेला चूक म्हणा किंवा तुमची सवय म्हणा, खर्चिक वृत्तीची सवय म्हणा, ती असते छोटी, पण जी वारंवार जर व्हायला लागली तर त्याचा तोटा मोठा होऊ शकतो. सो सिंपल ह्याच्यात काय लक्ष द्यायचंय की जेव्हा तुम्ही कुठलाही खर्च करताय त्या खर्चाकडे दुर्लक्ष करू नका. छोटा खर्च असेल तरी सुद्धा दोनदा विचार करा की मला याची खरंच गरज आहे का नाही, आणि मगच तो खर्च करा. वळूयात चौथ्या गुरुमंत्राकडे. खूप इंटरेस्टिंग आहे आणि हा असं म्हणतो की आज तुम्ही पैसे वाचवा आणि उद्या पैसे तुम्हाला वाचवतील. ह्याचे खूप उत्तम उदाहरण मी तुम्हाला देऊ शकते, जे आहे नारायण मूर्ती आणि सुधा मूर्ती यांचं. नारायण मूर्तींना साधारण 1980 1981 साली तेव्हा त्यांना वाटलं होतं की मी माझी एक IT company काढावी, आणि तेव्हा त्यांना फक्त 10,000 रुपयांची गरज होती. आता तुम्ही आज जर विचार केला तर एखादा व्यक्ती म्हणेल शी फक्त 10,000 रुपये ना, अहो 81 सालची गोष्ट होती, तेव्हा 10,000 रुपये खूप मोठा आकडा होता. आणि त्यांनी एका त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं की नारायण मूर्ती म्हणतात माझ्याकडे तेवढेही पैसे तेव्हा नव्हते. आणि जेव्हा त्यांनी हे त्यांचं स्वप्न त्यांच्या सौंना अर्थात सुधा मूर्तींना जेव्हा सांगितलं तेव्हा त्या म्हणल्या की तुला काढायची एका नवीन कंपनी, काळजी नको करू, पैसे मी तुला उधारीवर देईन. ओके. आणि तेव्हा नारायण मूर्ती पण सरप्राईज झाले होते की तुझ्याकडे 10,000 रुपये कुठून आले? तर ती म्हणली मी एक प्रॉपर भारतीय स्त्री आहे जिने कुठे कुठे डब्यांमध्ये नका म्हणा कुठेतरी मी पैसे साठवून ठेवलेले असतात. आजकाल माझ्या चॅनल बघणाऱ्या स्त्रिया ज्या असतात त्या अजून स्मार्ट झालेल्या आहेत, ते गुंतवतात, डब्यांमध्ये ठेवत नाहीत, बरोबर ना? हा, सो तेव्हा त्या काळी त्यांनी असे कुठे कुठे लपवलेले पैसे होते ते घेतले आणि मग त्यांनी ते पैसे दिले नारायण मूर्तींना, आणि त्या पैशांमधनं उभी राहिली इन्फोसिस कंपनी, ज्याचा आजचं जर तुम्ही मार्केट कॅपिटलायझेशन बघितलं तर ते साधारण $80 बिलियन एवढं होतं.
ओके, सो आता इथे आपण लखपतीच्या चर्चा करतोय. उदाहरण दिलंय मी बिलियन डॉलर्सचं काही, पण ह्याच्या मागचा महत्वाचा मुद्दा काय होता की जेव्हा एखाद्या व्यक्तीने पैसे वाचवले तर ते पैसे नक्कीच कामी येऊ शकतात. आज नाही तर उद्या कामी येऊ शकतात. चांगल्या स्वप्नाच्या पूर्तीसाठी सुद्धा हे कामी येऊ शकतात. आणि वळूया शेवटच्या गुरुमंत्राकडे, जो आहे कळतंय पण वळत नाही असं करू नका, कळतंय आणि वळतंय असं करा. म्हणजे काय सांगते, अनेक वेळा तुम्ही म्हणता हो रचना तुझा चॅनल बघितला की आम्हाला असं कळतं, हो खरंच पैसे वाचवले पाहिजेत, खरंच पैशांची बचत केली पाहिजे, गुंतवले पाहिजे, हे कळतं सगळं. पण जेव्हा एक तो मस्त मेसेज येतो की शॉपिंग फेस्टिवल लागलेला आहे आणि इकडं 50% डिस्काउंट, 60% डिस्काउंट, तेव्हा तुम्ही म्हणता तात्पुरती रचनाला अनसबस्क्राईब करतो. असं करू नका, तात्पुरती <laughs> हे व्हिडिओज बघत नाही आणि आत्ता पैसे खर्च करून टाकतो. योलो कॉन्सेप्ट आहे आजकाल. योलो म्हणजे माहितीये का? YOLO, you only live once. हम जीते एक बार है, मरते एक बार है, शादी भी एक ही बार होती है और प्यार भी. शाहरुख खानच्या झोनमध्ये गेले मी अचानक, जाऊ देत. सो इन शॉर्ट काय, बऱ्याच जणांना थिअरीमध्ये कळतं, पुस्तकी ज्ञान सगळं आहे, पण जेव्हा त्याची अंमलबजावणी करायची असते तेव्हा सगळं पालथ्या घड्यावरती पाणी असं होतं. तसं होऊन देऊ नका. आता तुम्ही म्हणाल म्हणजे ह्याचा अर्थ काय, आम्ही काय शॉपिंग करायचंच नाही का काय? असं कुठं म्हणले मी? आता शॉपिंग करायचंय ना तुम्हाला, तुम्हाला हे माहिती आहे ना, टिपिकली पावसाळ्याच्या सीझनमध्ये मान्सून सेल लागतो किंवा दिवाळीत तर सेल लागतोच लागतो. आता जर तुम्हाला माहिती आहे की मला दिवाळीमध्ये लेटेस्ट आहे मला एक 5,000चा ड्रेस आणायचा आहे, ओके, खूप भारीतला 5,000चा किंवा खूप भारीतला 10,000चा ड्रेस मला घ्यायचा आहे सपोज, मग आजपासून बचत करायला लागा ना. आजपासनं दर महिन्याला थोडे थोडे पैसे बाजूला काढा, त्याची काहीतरी एक छोटीशी गुंतवणूक करा. मे बी तुम्ही त्याचे टी बिल्स घेऊ शकता. तुम्ही म्हणाल काय 6-8 महिन्यांसाठी थोडी ना गुंतवणूक करता येते, का नाही? शिकवलंय ना, हा व्हिडिओ केला होता ट्रेजरी बिलचा, ज्याच्यात तुमचा 91 दिवसांचा ट्रेजरी बिल असू शकतो, 182 दिवसांचा ट्रेजरी बिल असू शकतं आणि 364 दिवसांचा पण असू शकतं. सो पहिलं जे होतं ते 3 महिन्यांचं होतं ना साधारण, 91 दिवस म्हणजे. दुसरं 182 दिवस म्हणजे 6 महिन्यांचं ट्रेजरी बिल होतं. तेवढ्यात तर तुम्ही पैसे गुंतवू शकता. आणि हे तुम्हाला आठवत असेल तर हा सरकारी इन्स्ट्रुमेंट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची सिक्युरिटी आहे. सो ह्याच्यात काही पैसे बुडण्याचा तर संबंधच नाहीये. सो माझं मत काय, कळतं आहे की आर्थिक गुंतवणूक केली पाहिजे, आर्थिक शिस्तबद्ध असायला पाहिजे, पण ते वळवणं पण तेवढंच महत्वाचं असतं, त्याची अंमलबजावणी करणे पण तेवढीच महत्वाची असते. सो शॉपिंग करा, बिंदास करा, पण त्याच्या आधी चांगलं नियोजन करा आणि मगच शॉपिंग करा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ भरपूर आवडला आणि असेच तुम्हाला पर्सनल फायनान्शियल मॅनेजमेंट रिलेटेड म्हणजेच आपल्या तुम्हा आम्हासारख्या लोकांना जर चांगल्या पद्धतीने आर्थिक नियोजन करायचं असेल तर असे अजून कुठले व्हिडिओज किंवा असे कुठले टॉपिक्स तुम्हाला अजून शिकायला आवडतील हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर करायचं आहेच आहे आणि करताना लाजायचं नाही का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.